रायगडच्या खासे दालनात महाराज कवी कुलेशांसंगती शहजादा अकबराला काय चाल द्यावी यावर बातचीत करत होते. दालनावर खास सेवक पुरुषा व जोत्याजी केसकर पहारा देत होते. थंडी गडभर उतरल्याने छत्रपतींनी खांद्याभोवती शालनामा लपेटता घेतला होता. कविराज, शहजादाचा माग तलास घेतलात तुम्ही? राजी आहे तो हिंदुस्थानात गुजराथेला जायला? कुवत आहेत त्याची राजपुतांच्या मदतीनं हिंदुस्थान बघण्या बांधण्याची? औरंगजेबाला काटशह देण्याच्या विचारात गढलेल्या महाराजांच्या तोंडून सवालाचा पाठलागात सवाल सुटले. त्यांचा बेत मोठा होता. उमेदीच्या दुर्गादास राठोडांना त्यांनी त्यासाठीच बोलावणे धाडले होते. त्याला दहा हजार फौजांचे पाठबळ द्यावे व अकबरासह गुजराथेत पाठवावे. त्याचे अं त्याने अंबरचा रजपूत राजा रामसिंग याची जोड घेऊन थेट दस्तच करावे. उत्तरेस परतणाऱ्या औरंगला आणि दगडापरीस वीट सुमार या न्यायाने अकबराला दिल्लीला तख्तनशीन करावे. हमने बातचीत की है शहजादा से, चाहे जो करने तैयार है शहजादा. शाही आसामी है अकबर, उसका लाभ उठाना चाहिए. कुलेश म्हणाले. त्याला हत्यारी हशमांचं बळ देऊन मुलखाबाहेर काढणं हेच लागी लागीचं. आपल्या फौजेवर बारीक ध्यान ठेवील अशी हुन्नराची आसामी बघतो आहोत त्यासाठी आम्ही. आता कुलेशही अकबराच्या बाबीने विचारगत झाले. कनोजी पद्धतीचा कमरेत वाकून महाराजांना नमस्कार करून बाहेर पडले. एकले महाराज पायफेर घेऊ लागले. त्यांना ठाई ठाई आणि जिकडे तिकडे औरंगमुद्रा दिसू लागल्या. पेशवा आल्यात. पुरुषा नावाच्या खिदमतगाराने महाराजांना भान दिलं. स्वामी, दोन खाशा आसामी गड चढून आले आहेत. मिरज अकोला तर्फेने सरलष्करांनी पाठवलेली धनाजी जाधव आणि शहजादांकडून आलेले दुर्गादास. पेशे आत येतच म्हणाले. ठीक, त्यांना जोडीनच पेश घ्या सकाळी. खूप होता खूप हेताची बात करणं आहे त्यांच्याशी. तुम्ही जातीनं उतरा कल्याण प्रांतात कुमकेनिशी. जी महाराज. बोलत निळोपंत कसे बोलावे या विचाराने अडखळले. रुकलात पेशवे? बोला. सिद्धी कासमनं दस्त करून मुंबईला नेलेल्या आपल्या सारंगांपैकी जे जे धर्मांतराला राजी नव्हते त्यांची कत्तल केली आणि काय काय झालं बोला पेशवे? आपले जाया झालेले सारंग सिद्धी मिस्त्री मुंबईत गेल्याची खबर आहे. कलमी सेवेवर बसल्या खंडोजींना छत्रपतींनी राजा रामसिंगाला जाणाऱ्या खलित्यांचा मजकूर सांगितला. दख्खनेत आला शहजादा. दुर्गादास संगती फौजबंदीनं गुजरात प्रांती अहमदाबाद मार्गे धाडतो आहोत. आमची आमचा तोडीचा सालार त्यांची जोड करील. तुम्ही जाणते आहात. अवघे एकवटून हिंदुस्थानात बादशहास काटशह घालावा. वडीलधाऱ्यांनी मुघलांच्या केल्या मागील सेवेचे काचित झाले हे ध्यानी धरून पोक्त विचार ठेवून चालवावे. फिरलाच औरंग परतीने उत्तरेत तर त्यास दस्त करण्याची उमेद राखवावी.
या मतलबाचा तो खलिता होता. खंडोजींनी रेखल्या खलित्यावर वाळूची चिमट शि शिवरली. चिटणीस, खलिता धाडसाच्या नेक जासुदा हाती द्या, खूप दूर जाणार तो. खलितावळीकडे बघत राजे म्हणाले. आबाजी सोनदेव वारल्यामुळं दरबार भरवून रामचंद्र निळकंठ भादणेकरांना महाराजांनी सुरनिशी मानवस्त्रे व शिक्के दिले. कुडाळापासून तुंगभद्रा नदीपर्यंतचा प्रांत त्यांच्या ताब्यात दिला. आबासाहेबांच्या हयातीत ही जोखीम ही जोखमीची जागा अण्णाजी दत्तो यांच्याकडे होती, ज्यांच्यामुळे महाराजांना न विसरता येणारी तापदराच झाली होती. महाराजांना आता फार जाणवू लागलं की खंडोजी बल्लाळ मैदानी वकुबाचे असूनही कलमात अडकून पडलेत. त्यांनाही साजेशी मैदानी कामगिरी दिलीच पाहिजे. कलम सांभाळत त्यांनी हत्यारही चालवले पाहिजे. खंडोजी, किल्लेदार, चांगोजी, कुलेश, रायाजी, अंतोजी यांच्या मेळाने गड उतरून महाराज पाचाड पागे समोर आले. तिथे धनाजी दुर्गादास त्यांना सामोरे आले. पागे सामने वीस हजार घोडा व पावलोक हरीने शिस्त पावलोक हारीने शिस्त लावून उभा होता. राजांनी त्यांना रिवाजी निरोप दिला आणि ते पाचाड सदरेवर आले. चौतर्फांनी आलेल्या खबरगीर चौतर्फांनी आलेले खबरगीर पेश झाले. माणसांनी पाचाड सदर भरली होती. राजे अंथरल्या सदर बैठकीवर गिर्दीला रेलले. आंबट, गोड, तिखट, खारट पदार्थांनी भरला थाळा समोर यावा तशा सरमिसळीच्या खबरा राजांच्या कानांवर पडू लागल्या. पुरंदरच्या पायथ्याला बादशहाचा नातू मुज मुईजुद्दीन संग झालेल्या झोंबाझोंबीत माणकोजी बल्लाळ कामी आले धनी, खबरगीर अडखळत म्हणाला. ते ऐकताच खंडोजी बल्लाळांची गर्दन तर झटका घेत वरच आली. पुन्हा अदबीने ती खाली घेताना पापणीकडा दहिवरल्या त्यांच्या. माणकोजी त्यांचे बंधू होते. महाराजही सुन्न झाले. खंडोजीच्या जवळ येत त्यांच्या खांद्यावर तळहात ठोप थोपटताना घोगरट आवाजात म्हणाले, आमच्या टोपातलं माणिक आणि तुमच्या तर हातातलं कलमच गळलं. खंडोजी, तुम्हाला काय सांगावं आम्ही, धीरानं सुमार व्हा म्हणून.